पण या वासरे कोंड्यातल्या सगळ्यांच्या आई वडिलांची पिंड तिथं पडणारच आहेत. माझ्या पण आईची पिंड पडतील, माझे पण पडतील, पण बाकीचे सगळ्यांचे तिथं पडणार आहेत. ते सगळे रस्ते यापूर्वी खडीने आणि मुरुमाने भरलेले जायचे, पण यापुढे या रस्त्यांचे मुरुम आणि आता खडी दिसणार नाही. आणि हे केवळ शक्य झालं म्हणजे जिल्हा परिषद मध्ये दोन वर्ष नसलेली सत्ता, तो चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रावरही आमदार साहेबांनी भरीव निधी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून दिलेला आहे. तर खासदारांचा ते धाकटा बंधू आमदार महेंद्र थोरवे का नितांत शिवसेनेवर प्रेम करतात, खासदार पण करतात. विरोधक आपला भास निर्माण करतात, आम्ही दोन लाख मताची तीन लाख मतांची वरून आघाडी घेणार आहेत. सहाच्या सहा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून गेलेले आहेत. विरोधकांची मतांची कॅपॅसिटी दहा पंधरा टक्क्यावरती आलेला आहे. आज खऱ्या अर्थाने लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करत असताना विकासाचं आमदार साहेबांनी धोरण ठेवून खऱ्या अर्थाने अडीच वर्षानंतर या मतदारसंघामध्ये याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आमदारांची आक्रमक असलेली भूमिका, बालासाहेबांच्यावर असलेलं नितांत प्रेम आणि आपली असलेली परखड भूमिका, karjat खालापूरच्या विकासाचा असलेला मनामध्ये ध्यास, गेले साडेचार वर्ष त्यांनी अहोरात्र मेहनत करून गेले पंधरा वर्ष न जमणारं काम त्यांनी अडीच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये हजार ते आठशे कोटी रुपयापर्यंत निधी या मतदारसंघाला उपलब्ध करून दिला. वास्तविक मी तालुक्यामध्ये सांगणार नाही, परंतु ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मग तो उकरुल, चांदई, कडाव, तांबस, सापेले, गौरकमत, वदप, वेनगाव, दैवली, अकोर्ल, शिरस, तमनाथ, आडिवली, सांगवी, खांडपे, कोंदिवडे, चोचीवाडी, मोपे, बीड, मोयली, नेवाळी, आवळस, पळसदरीकडे जाणारा रस्ता असेल, आमदार साहेबांचं कौतुक करावं लागेल. या जिल्हा परिषदेच्या मालकीचा असलेला रस्ता हा पूर्ण करून तो राज्य शासनाकडे वर्ग केला. म्हणजे या रस्त्यावरती आता जी काही विकास कामं सुरू आहेत ते आमदार साहेबांच्या माध्यमातून ती सगळी सुरू आहे. खांडप सांडशीकडे जाणारा रस्ता, तिथून सालप्याला जाणारा रस्ता, सालप्याकडून कोंदिवडे, कोंदिवडेकडून त्या बाजूला जाणारा रस्ता सुद्धा हा जिल्हा परिषदचा मार्ग आमदार साहेबांनी राज्य शासनाकडे वर्ग करून या रस्त्यावरती सुद्धा, म्हणजे या विभागातील आमदार साहेब आमचे रस्ते फक्त गावात शिरणारे जे आहेत गावात तेच फक्त जिल्हा परिषदच्या मालकीचे राहिले, परंतु सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या ग्रामपंचायती जो महत्वाचा रस्त्याचा वापर करतात ते सगळे रस्ते यापूर्वी खडीने आणि मुरुमाने भरलेले जायचे, पण यापुढे या रस्त्यांचे मुरुम आणि आता खडी दिसणार नाही, एक रस्ते सगळे डांबरानेच होणार. त्याच्यामुळे या विभागामधले सगळे रस्ते, त्याचप्रमाणे कोशाणे असेल, बेंडसा असेल, पोसरी असेल, आरवंद असेल, सावेले असेल, बारणे असेल, सालोक असेल, जांभिवली असेल, हा सुद्धा रस्ता आमदार साहेबांनी जो जिल्हा परिषदच्या मालकीचा रस्ता होता हा सुद्धा सार्वजनिक बांधकामकडे तो वर्ग केलेला आहे. म्हणजे बीड जिल्हा परिषदच्या वार्डामधले जेवढे सगळे मुख्य रस्ते आहेत ते जिल्हा परिषदकडनं ते रस्ते काढून सार्वजनिक बांधकामकडे वर्ग केलेले आहेत. आणि हे केवळ शक्य झालं म्हणजे जिल्हा परिषदमध्ये दोन वर्ष नसलेली सत्ता, त्याचं हे मुख्य कारण आहे की जिल्हा परिषदमध्ये बसणारे सत्ताधारी आमदारांची जरी वेळोवेळी मागणी असेल की हे रस्ते सार्वजनिक बांधकामकडे म्हणजे राज्य शासनाकडे वर्ग करा, परंतु ते वर्ग करत नसतात. परंतु जिल्हा परिषदकडे दोन वर्ष सत्ता नसल्या कारणाने या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. म्हणजे गेले अनेक वर्ष लोकांना जो खड्ड्यांचा त्रास व्हायचा तो त्रास आता या नंतर पुढे कमी होणार आहे. मी तालुक्याचा विकास सांगणार नाही, परंतु या विभागामध्ये जवळजवळ जिल्हा परिषदच्या वार्डामध्ये चौतीस मतदान केंद्र आहेत आणि चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रामध्ये मी कामाचा पाढा वाचणार नाही, परंतु चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रावरही आमदार साहेबांनी भरीव निधी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून दिलेला आहे. वास्तविक पाहता आदरणीय मावळचे खासदार श्रीरंग बारणे गेली दहा वर्ष खासदार, आता ती तिसऱ्यांदा हॅट्रिक मारण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु बारणे साहेबांनी त्यांच्या कठीण कालखंडामध्ये ज्या ज्या वेळेला या राज्यामध्ये सत्ता असताना खासदारांना कधी झुकता माप दिलं नाही, पण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले, ज्याप्रमाणे आमदार साहेबांना ज्याप्रमाणे निधी मिळायला लागला मिळतोय तसाच निधी त्यांना सुद्धा तो निधी मिळायला लागला. परंतु या मतदारसंघामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये, कारण मावळ लोकसभा मतदारसंघ, महानगरपालिका पिंपरी चिंचवड, त्यानंतर पनवेल ही मोठी महानगरपालिका आहे, त्या ठिकाणी त्यांचा निधी जास्त प्रमाणात जरी कमी केला असेल तरी ग्रामीण भागामध्ये त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. आज आपण जर बघितलं तर या karjat असेल, दहिवली असेल, त्याचप्रमाणे ह्या जिल्हा परिषदेच्या वार्डामधील लोक असतील, सावेळेमधले असतील, उमरोलीमधले असतील, तमनातला काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दसक्रिय विधीसाठी कोणाची आई असेल, वडील असेल, या लोकांचे त्या ठिकाणी पिंड पडतात. पण आमदार साहेब, मी तुम्हाला सांगतो की खासदार साहेबांनी पहिल्या कालखंडामध्ये सहा लाख दिले, त्याच्यामध्ये आम्ही सहा लाख टाकले, आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांनी मी त्याच्यामध्ये सोय घेतली आणि एक सभागृह त्या ठिकाणी बांधले. त्या ठिकाणी पुन्हा आमदार साहेब सांगतो की खासदारांनी पुन्हा दहा लाख रुपये दिले आता त्यांनी जवळजवळ सोळा लाख रुपयाचं त्या ठिकाणी दिलं, पण या वासरे खोंड्यातल्या सगळ्यांच्या आई वडिलांची पिंड तिथं पडणारच आहेत. माझ्या पण आईची पिंड पडतील, माझे पण पडतील, पण बाकीचे सगळ्यांचे तिथं पडणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या जिल्हा परिषदेच्या वार्डातल्या काही गावांना जरी एखाद दुसरा निधी जरी खासदार साहेबांच्या माध्यमातून मिळाला नसेल तर खासदारांचा ते धाकटा बंधू आमदार महेंद्र थोरवे का नितांत शिवसेनेवर प्रेम करतात, खासदार पण करतात आणि दोन्हीच आमदार खासदार हे मुख्यमंत्र्यांचे जाणव आहेत. मुख्यमंत्री दोघांच्यावर तेवढे प्रेम करतात. त्याच्यामुळे जो आमदारांनी जो निधी या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी दिलेला आहे तो शिवसेनेचाच निधी आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी खासदारांना आणि आमदारांना दिलेलाच निधी आहे. त्याच्यामुळं खासदारांकडनं आमदारांच्या कामाचा वजन माप करू नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना संपूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघातल्या महाराष्ट्रातली जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. या मतदारसंघात सुद्धा आदरणीय आमदार यांना ही जबाबदारी या मतदारसंघाची दिलेली आहे. आणि महायुतीचे उमेदवार म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त आघाडी या महायुतीच्या माध्यमातून आपण साऱ्यांनी देण्याचं काम या ठिकाणी आगामी काळात करायचं आहे. मावळ लोकसभामध्ये सहा मतदारसंघ येतात, पिंपरी चिंचवड, मावळ, Karjat, उरण, पनवेल. विरोधक आपला भास निर्माण करतात, आम्ही दोन लाख मताची, तीन लाख मतांची वरून आघाडी घेणार आहेत आणि आपल्याला इकडे भ्रमनिराश करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ह्या मतदारसंघामध्ये मावळच्या वरती राष्ट्रवादीचे दोन, भाजपाचा एक, तीन, आपला मतदारसंघ शिवसेनेचा चार, उरण भाजपाचा पाच, पनवेल भाजपाचा सहा, सहाच्या सहा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून गेलेले आहेत. त्यामुळे श्रीरंग अप्पा बारणे हे वरणा घाटावरना दोन ते अडीच लाखाची आघाडी त्या ठिकाणी घेऊन येणार आहेत आणि ह्या तिन्ही मतदारसंघामध्ये सुद्धा एक लाखाची जवळपास आघाडी मिळणार आहे. त्याच्यामुळे तीन लाखाच्या फरकाने खासदार त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. आमदारांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदरच या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी चालू केली. आम्ही सारे कार्यकर्ते आपले सगळे सहकार्यांनी या ठिकाणी मोर्चे बांधणी चालू आहे. त्यामुळे आपला खासदार या ठिकाणी निवडून येणार आहे. विरोधकांची मतांची कॅपॅसिटी दहा पंधरा टक्क्यावरती आलेला आहे. म्हणून या आनंदामध्ये, या उत्साहामध्ये, या विजयामध्ये आपण जल्लोष करण्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या जिल्हा परिषदच्या वॉर्डामध्ये चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रावरती आदरणीय खासदार श्रीरंग बारणे यांच्या धनुष्यबाणाची निशाणी ही आपली आघाडीवर असली पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना विनंती आहे की बूथ प्रमुख असतील, शिवदूत असतील, आजी माजी सर्व पदाधिकारी असतील, आपल्यामध्ये गट तट कार्यकर्त्यांमध्ये नाहीच आहेत, परंतु जर काय अपवादात्मक असले तरी सगळेच कार्यकर्ते आमदारांच्यावरती प्रेम करणारे आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या गावामध्ये, आपल्या विभागामध्ये, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये वेळ झालाय, परंतु तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून आपण वंचित होतो. मग जल जीवन योजनेच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेबांनी फार मेहनतीने राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून हर घर जल, हर घर जल, प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक घरामध्ये नळाची व्यवस्था राज्य शासनाच्या माध्यमातून या अनेक योजना त्या ठिकाणी मंजूर होऊन त्या ठिकाणी कार्यान्वित झालेल्या आहेत. परंतु पाच कोटीच्या वरची एखादी योजना असेल तर maharahshtra जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून त्याची कन्स्ट्रक्शन पूर्ण केलं जातं. पाच कोटीच्या खालची योजना असेल तर जिल्हा परिषदची जी ग्रामीण पाणी पुरवठा यंत्रणा जी आहे त्यांचा जो शाखा अभियंता, उप अभियंता, कार्य कार्य अध्यक्ष, अभियंता यांच्या माध्यमातून ह्या योजना पूर्ण केल्या जातात. परंतु काही नादान ठेकेदारांनी आपली कुवत नसताना दोन दोन तीन तीन कामं भरली आणि काही बऱ्याचशा योजना या रेंगाळत पडलेल्या आहेत. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे का आपल्या आमदारांच्या प्रयत्नात ही योजना मंजूर झाली, आपल्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेली योजना आहे, परंतु ठेकेदार जर चांगल्या पद्धतीने काम करत नसेल, कामाचा दर्जा नसेल तर त्या पद्धतीने चांगलं काम करून घ्या आणि काही अडचणी असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा. परंतु महायुतीच्या माध्यमातून आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांना निवडून देण्यासाठी कार्यकर्ते जीवाची रान करतील. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, सगळेच पदाधिकारी इथे या ठिकाणी आहेत. उद्यापासून पंचायत समितीच्या मध्ये दोन टीम करा, जिल्हा परिषद वार्डाची एक टीम करा आणि जे तिकडनं आलेली जी सगळी जी काही पत्रकं असतील, पक्षाची पत्रकं असतील, ती सगळी घरोघरी प्रत्येक मतदारांत कशी पोहोचता येतील आणि शासनाच्या ज्या काही योजना असतील, आदरणीय eknath shinde साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी केलेली जी विकास कामं आहेत ती प्रत्येकाने आपल्या मतदान केंद्रावरती जी असणारी वाड्या, गाव, वस्त्या काय ज्या असतील त्यांना आपण शेवटच्या माणसापर्यंत आपण समजून सांगितलं पाहिजे. मी आमदार साहेबांना सांगितलं की साडेचार वर्ष तुम्ही एवढा मोठा विकासाचा डोंगर उभा केलात, आता सहा महिने निवडणुकीला विधानसभेच्या तुमच्या राहिलेले आहेत. तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांची हजेरी घ्या, कामाची चर्चा करा, जनतेपर्यंत जा, मतदान केंद्रापर्यंत जा आणि आपण केलेलं काम छाती ठोकपणे आपण जेव्हा हात ठेवून तुम्ही सांगताय, आपल्या कार्यकर्त्यांनी त्या सुद्धा आपली प्रशंसा केली पाहिजे किंवा लोकांच्या समोर, मतदारांच्या समोर, आणि म्हणून जनतेला त्यावेळेला कळेल. परंतु या मतदारसंघामधल्या जनतेचं वेगळं प्रेम आमदार साहेब तुमच्यावरती जडलेलं आहे. karjatमध्ये चित्र बदलत चाललेलं आहे, विकासाचं सगळं जड झालेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये विरोधक सुद्धा तुमच्या बाबतीमध्ये चांगलं त्या ठिकाणी बोलतायत, परंतु माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, ये तो झाकी है और तो कुछ बहुत बाकी है. पुढच्या कालखंडामध्ये आपल्या मनामध्ये असलेला विकास, आपल्याला असलेल्या आशा, आपल्याला असलेल्या अपेक्षा आमदारांनी ह्या अडीच वर्षामध्ये काही प्रमाणात पूर्ण केलेल्या आहेत. पण त्याही पेक्षा आपल्याला जर संपूर्ण आपला मतदारसंघ आणि आपला जिल्हा परिषद वार्ड खऱ्या अर्थाने जर आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर पुन्हा एकदा आपल्याला खासदारांप्रमाणे खासदार निवडून तीन लाखाच्या फरकाने जाणारच आहे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारणच नाही. परंतु आपला प्रतिनिधी ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, ज्यांच्यावर आपण प्रेम करतोय, त्या आमदारांना सुद्धा आपल्याला सहा महिन्यानंतर विधानसभेत पन्नास हजार मतांनी आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. पण साडेचार वर्ष आमदार साहेबांनी आपल्यासाठी ताण भूक काही न बघताना जो विकास करण्यासाठी त्यांनी वेळ दिला, फक्त आपल्याला आता पुढचे सहा महिने त्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे. मग मला काम आहे, मला लग्न आहे, माझ्या पोटात दुखतंय, हे ते ते कारण न सांगताना सहा महिने त्यांच्यासाठी वेळ द्या. पुढचे पाच वर्ष पुन्हा ते आपल्यासाठी त्या ठिकाणी वेळ देतील. मी या ठिकाणी माझं भाषण आटोपत घेतो, परंतु शक्य होईल तेवढी सगळ्यांच्या सुखादुःखात जाण्याचा ते प्रयत्न करतात. परंतु काही प्रमाणामध्ये जरी त्यांना वेळ देताना आलं तर त्यांचे बंधू, त्यांच्या कुटुंबातली माणसं किंवा आपण त्यांच्या कुटुंबातले समजा आहेत, आपण कार्यकर्त्यांना सुखदुःखासाठी आपण त्या ठिकाणी आवर्जून जात असतो. परंतु आमदार साहेबांनी ज्या ठिकाणी जर आले नसतील तर आपण समजून जा की नुसतं जर दिवस माथे जर करत बसले असते ना तर आठशे नऊशे हजार कोटीचा निधी आपल्याला दिसला नसता. आपला लोकप्रतिनिधी असा असावा का प्रशासनामध्ये, विधिमंडळामध्ये, मंत्रालयात जाऊन आपल्याला ज्या ठिकाणी आपण त्यांना तळमळीने मत दिलं दोन हजार एकोणीसला आपला आमदार पाहिजे, कारण पंधरा वर्ष आपल्याला आमदार नव्हता. म्हणजे पाण्यामध्ये मासा असतो आणि माशाला पाणी नसतो जसा तळमळतो तसा आमदार साहेब तुम्ही आमदार नव्हते, तुम्ही आमदार व्हायच्या अगोदर शिवसैनिक असा तळमळत होता जसं माशाला पाणी नसतो तसा. आणि खऱ्या अर्थाने त्यांना तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात आणि खऱ्या अर्थाने जो विकास पाहिजे होता तो विकास त्या ठिकाणी झालेला दिसतोय. वेळ प्रसंगी ते रागावतात पण तेवढेच मायाने जवळ करतात, प्रेमळ पण आहेत, उदात्त त्यांच्याकडे धोरण आहे आणि नेतृत्व गुण सुद्धा चांगला आहे. पुढच्या कालखंडामध्ये ह्या मतदारसंघाचा पार आपण विकासाचा कायापालट करू, तुम्ही सांगतील ते कामं त्या ठिकाणी देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभेच्या सहा मतदारसंघामध्ये जेवढी आघाडी असेल त्याच्यापेक्षा ह्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त आघाडी देण्याचा आपण प्रयत्न करू, कारण आपल्याला त्या ठिकाणी कळणारच आहे. आणि आमदार साहेबांचं बारीक प्रत्येक कार्यकर्त्यावरती लक्ष असतंय. कोण जर म्हणत असेल बिल्ली दूध पिते मेरे को कोई देखता नहीं, सगळ्यांनी त्यांचा सगळीकडे त्यांचा नजर डोका कॅमेरे मला वाटतं सगळीकडेच लावलेले असतात तुमचे. काय काय गोष्टी मला माहित नसतात, पण ते कोण कार्यकर्ता काय करतोय, कधी उठतो, कुठं जातो, कुठं राहतो, कोणाशी बोलतो, कुठे फिरतो, ते मला अगोदरच सांगत असतात. त्याच्यामुळे आपण प्रामाणिक असलं पाहिजे, आपण हक्काने त्यांच्याबरोबर जाऊ शकतो. पक्षाचं चांगल्या प्रमाणे काम करा आणि पुढच्या काळामध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार पुढे नेण्यासाठी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा या देशाला मोदींची गरज आहे आणि मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी, कारण काल खऱ्या अर्थाने टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, फक्त मोदींना त्याने जो पाठिंबा दिला आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी, की या देशामध्ये मोदी साहेबांनी एवढा तगडा नेता देशाला सांभाळणारा कोणीच नाही, म्हणून त्यांनी मोदी साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे हे तीनशे सत्तर कलम काही ना माहित नसेल, तीनशे सत्तर कलम काय तर त्याचा गुगलवरती अभ्यास करा. राम मंदिराचा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न होता, तो त्यांनी सोडवला. त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थाने मोदी साहेबांचं आणि विशेषतः म्हणजे नरेंद्रजी दरेकर पळसदरीला बाळासाहेबांना मानणारे सगळ्यात जास्त कार्यकर्ते मोठे आहेत, कारण हिंदुत्वाचे विचार बाळासाहेबांचं स्वप्न खऱ्या अर्थाने मोदींनी पूर्ण केले, दुसरं कोणी काँग्रेसनी पूर्ण नाही केलेलं. त्याच्यामुळे मला आमदार साहेब खात्री आहे की सगळेच कार्यकर्ते तोळामोलाचे आहेत, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अधिकाधिक बारणे साहेबांना या ठिकाणी आघाडी देतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये दुमत नाहीये. आणि मी तुमचं या ठिकाणी कौतुक करतो की तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये सगळीकडेच सगळ्याच मतदारसंघामध्ये तुम्ही झुकतं माप दिलेलं आहे, परंतु माझ्या जिल्हा परिषदच्या वार्डामध्ये मी ज्या जिल्हा प्रमुख म्हणून ज्या वार्डामध्ये राहतो, आमच्या सगळ्या जिल्हा परिषद वार्डामध्ये सगळ्या गावांमध्ये सगळ्या ठिकाणी तुम्ही विकास काम देऊन दिलं. खऱ्या अर्थाने आमची मान तुम्ही या ठिकाणी उंचवलेली आहे. कारण आज जर बघितलं तर एकच फक्त या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांचंच नाव चालतंय. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्यापासून उद्यापासून आपण पक्षासाठी वेळ द्या अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी सगळ्या पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा तुमचं कौतुक करतो. महिला भगिनींचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतं की सगळ्या महिला भगिनी ज्या ज्या वेळेला त्यांना कॉल केला जातो पक्षाच्या मीटिंगसाठी त्यावेळी ते हजर असतात. तर पुरुषांप्रमाणे तुमचे कौतुक आणि पुढच्या कालखंडामध्ये ताई रेश्माताई तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. सगळ्या महिला लढावई आहेत, कष्टाळू आहेत, कुठली त्यांची अपेक्षा नसते, फक्त पक्षासाठी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्व आणि आमदार साहेबांच्यावर असलेली त्यांची विचार, आमदार साहेबांचे विचार त्या ठिकाणी ते पुढे नेण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतात. आता मी सगळ्यांचा एकदा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.